आज सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपये आले. हो, सांगतो सर्व, तुम्हाला आले नसेल तर व्हिडिओ बघा, 1 मिनिटाचा व्हिडिओ आहे, एका मिनिटात सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आता ladki bahin yojana ही योजना महिलांसाठी योजना आहे, बरोबर. परंतु या योजनेत बघा पुरुष वर्गाने देखील लाभ घेतला, त्यामुळे अशा पुरुष वर्गांना जे आहेत अपात्र करण्यात आलं आणि कारवाई देखील होणार आहे असे संकेत देण्यात आलेले आहे. ज्यांच्याजवळ चारचाकी वाहन आहे, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, दोन दोन योजनेचा लाभ घेत आहेत, अशा सर्व लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो बंद करण्यात आला. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्याच खात्यामध्ये आता 1500 रुपये येणार आहेत. पैसे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये अचानकपणे जमा होणार आहेत, थोडी वाट बघा, पैसे येणार आहेत आता.